शहीद भगतसिंग, सुखदेव राजगुरू या शहीद वीरांना तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी इंग्रज सरकारने फाशीची शिक्षा दिली होती. या शहीद वीरांचे स्मरण सोलापूरकरांना व्हावे या उद्देशाने बाळीवेस सोलापूर येथील भगतसिंग यांच्या प्रतिमेस सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी आणि राजस्थानी विकास मंच सोलापूरचे अध्यक्ष माणिकचंद डागा व उपाध्यक्ष अशोक गौड शेटजी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी प्रमुख उपस्थितीमध्ये माजी नगरसेवक विनायक विटकर, शहीद अशोक कामटे विचार मंचचे अध्यक्ष योगेश कुंदूर, ओम साई प्रतिष्ठानचे रुपेश करपेकर, प्रसाद बद्दुरकर, राजेश वैदेकर, गणेश बद्दुरकर, दिनेश दांडगे, नितीश भांडेकर, राजू पालकर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित.
भारत अमर रहे. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय. वंदे मातरम. भगत सिंह, भगत सिंह अमर रहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.